भुजबळांचा पुन्हा फुटकार या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून गेल्या वर्षभरापासून सातत्यानं शांततामय आंदोलन करतायत. मात्र राज्यात जरांगे पाटील जातीवाद निर्माण करत आहेत असं जातीवाद निर्माण करणारे म्हणत आहेत. इतर जातींना आरक्षण मिळालं, न्हावी, तेली, तांबोळी, कुण कुणबी सगळ्यांना आरक्षण मिळालं. मग त्यावेळेस त्या जाती जातीवादी होत्या का? तर नव्हत्या. आणि मराठा समाज जर जर आरक्षण मागत असेल तर तो जातीवादी असण्याचं कारण नाही, कुणीही तसा शिक्का मारण्याचा प्रयत्न करू नये. आणि भुजबळ कोण आहेत? तर भुजबळ हे महाराष्ट्रातील एक प्रभावी मंत्री आहेत. गेल्या पन्नास वर्षापासून ते सार्वजनिक जीवनामध्ये राहत आहेत. अत्यंत नामांकित ख्यातनाम पदं त्यांनी भूषवलेले आहेत. मुंबईचं महापौरपद असेल, जागतिक महापौर परिषदेचं अध्यक्षपद असेल, वेगवेगळी मंत्रिपद असतील, उपमुख्यमंत्रीपद असेल, प्रदेशाध्यक्षपद असेल, विरोधी पक्ष नेतेपद असेल, अशी असंख्य पदं, सन्मानाची मानाची पदं त्यांनी भूषवलेली आहेत. अशा प्रकारचे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व हे छगन भुजबळ आहेत. आणि ते ओबीसीचे नेते आहेत का? तर ते अजिबात ओबीसीचे नेते आहेत. कुठल्याही माळी जात सोडून कुठल्याही व्यासपीठावर ते कधीच गेले नाहीत. ते दलितांचं त्यां ते हितचिंतक आहेत का? तर अजिबात नाही. मुंबईमध्ये ज्यावेळेस हुतात्मा स्मारकावर दहा लाख दलित बांधवांचा मोर्चा आला तर त्या मोर्चावेळी ते हुतात्मा स्मारक अपवित्र झालं म्हणून गोमूत्रानं धुवून काढणारे हे भुजबळ साहेब होते. त्यामुळं ते दलितांची बाजू घेतात तर अजिबात बाजू घेत नाही. ते ओबीसींची बाजू घेतात का? तर अजिबात घेत नाहीत. मात्र भुजबळांना कोणाचा तरी आशीर्वाद आहे म्हणून मराठा समाजाविरुद्ध लढण्यासाठी त्यांना पुढे केलेलं आहे. आपण पहा की जरांगे पाटील विरुद्ध भुजबळ असा संघर्ष निर्माण झालेला आहे का? तर तो भुजबळांनी ओढून घेतलेला आहे. कसा ओढून घेतलेला आहे? ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये महासभा होती तर या सभेच्या अगोदर त्यांनी असं सांगितलं की यांना सात कोटी दहा कोटी कोणी दिले? त्या सभेला पैसे कशाला लागले हो? ज्यांना त्यांना नाश्त्याची सोय केली, ज्यांना त्यांना पाण्याची सोय केली, ज्यांना त्यांना तिथं सगळ्या समाज बांधवांनी म्हणजे ओबीसी, धनगर, एस सी, मुस्लिम सगळ्या समाज बांधवांच्या शेत्या होत्या तिथं, सगळ्यांनी पिकं काढून शेती दिली. ट्रॅक्टरवाल्यानं त्या ठिकाणी स्वतःचं डिझेल टाकून त्याची लेवल करून दिली आणि फुफाट्यात लोक बसले. कशाला खर्च आला? माईकवाल्याने माईक दिलं, स्टेजवाल्याने स्टेज दिलं, मंडपवाल्याने मंडप टाकला. मंडप म्हणजे किती टाकलाय तो? एक दहा बाय दहाचा मंडप आहे तिथं. मग पैसे कशाला लागले बरं? ह्यांना यांचा फुतकार का, यांना काय त्रास काय होतो, हा एक मोठा प प्रश्न या ठिकाणी आहे. बरं, यांना कधी कोणी दहा रुपये मागितले का? नाही मागितले. मग तरीही का बोलतात? तर या ठिकाणी काही लोकांना जातीवाद पसरायचा आहे म्हणून भुजबळांना पुढे केलं आणि भुजबळांना अनेक पुन्हा खो दिला. खो खोच्या टीममध्ये कसं एक दुसऱ्याला खो देतो, तसं त्यांनी पुढं हा केस असाने अमुक धमुक भलता खो त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि सत्तेच्या परिपाठामध्ये अनेक लोक हे भारतीय जनता पक्षाचे विशेषतः हे या ठिकाणी भुजबळांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणून भुजबळ आणखी कोलेकोई सुरू करत आहे. काही दिवस गेले, भुजबळ शांत बसतात आणि पुन्हा फुतकार टाकतात. आता लोकसभेच्या वेळेस भुजबळांनी तोंडाला पट्टी चिटकवलेली होती, अजिबात बोलले नाही, एक शब्द ब्रसुद्धा काढला नाही. ते स्टार प्रचारक होते तरी त्यांची सभा कोणी मागितली नाही. आणि बरं, भुजबळ कोण आहेत? तर भुजबळ एक आक्रमक शैली असणारं व्यक्तिमत्व आहे. भाजी विकणारा तरुण फुटपाथवर ते काही हजार कोटींची माया गोळा करणारा नेता, अशा प्रकारची त्यांची ओळख आहे. बरं, ते कैदी आहेत, ते आरोपी आहेत, ते पॅरोलवर छातीत कळ निघती म्हणून ते पॅरोलवर सुटलेले या ठिकाणी आहेत, कच्चे कैदी आहेत ते. आणि अशा अवस्थेमध्ये ते ते सत्तेला उपयोगी पडेल अशा प्रकारचा फॉर्म्युला वापरत आहेत. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये वेषांतर करून त्यांनी बेळगावमध्ये एका व्यापाऱ्याचा वेश परिधान केला आणि भाषण ठोकलेलं. एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांनी शिवसेना का सोडली हो? ते सांगतात की मंडल आयोगासाठी शिवसेना सोडली, मंडल आयोगासाठी सोडली. हे अजिबात धादांत खोटं आहे. तर ज्येष्ठ नेते शिवसेनेचे भारत कुमार राऊत असं म्हणतात की मनोहर जोशींना विरोधी पक्ष नेते पद दिलं, भुजबळांचा हे पद मिळावे म्हणून आग्रह होता आणि ते पद मिळालं नाही, दुखवल्यामुळं त्यांनी शिवसेना सोडली. म्हणजे पहा किती खोटं बोलते भुजबळ. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी नऊ आमदारांना सोबत घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ब म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचं नाव लखोबा लोखंडे असं केलं, त्यांचं नामकरण केलेलं आहे. तर अनेक वेळा नाव बदलून अनेक महिलांशी लग्न करणारा लखोबा नावाचा तो मी तो मी नव्हेच या नाटकातील हे खूप प्रसिद्ध पात्र आहे. कोणतं? तो मी तो मी नव्हेच या नाटकामध्ये खूप प्रसिद्ध पात्र आहे. ते नाव बदलतं आणि अनेक महिलांशी लग्न करतं. तर असं नाव हे बाळासाहेबांनी दिलेलं आहे. अनेक भाषणामध्ये याचा रेफरन्स आपल्याला पुढे सापडेल, आपण ते शोधून पाहू शकता. नव्याण्णवमध्ये ते राष्ट्रवादीत पवारांसोबत आले, ते गृहमंत्री राहिले. बाळासाहेबांच्या अटकेचं फरमान काढण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. मात्र बाळासाहेब ठाकरे यांना कोर्टानं दिलासा दिला. दोन हजार चार ते चौदा ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, प्रदेशाध्यक्ष होते, असे अनेक पदं भूषवली. मात्र ते स्वस्थ बसत नाहीत, तर ते अशा प्रकारचा फुटकार टाकतात. त्यांनी मराठा समाजावर जाहीर आरोप केले. ते दादागिरी करतात, ते झुंडशाही करतात, कुठलं तरी एक नावी नाभिक समाजाचं उदाहरण देतात. अहो, एखाद्या भांडणामुळे तुम्ही राज्यातला समाज सगळा टार्गेट करता. सरकारनं सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री असून मंत्रिपदाची शपथ विसरतात की कुणाविषयी ममत्व भाव किंवा कुणाविषयी आकस भाव बाळगणार नाही, सोयीस्कर विसरतात ते. आणि सरकारनं घेतलेल्या निर्णयावर जाहीर टीका करतात. सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली. हे म्हणतात की ती समिती बरखास्त करा, रद्द करा, तिची आवश्यकताच राहिली नाही. आता सरकारनं सगळ्यांना मिळून घेतलेला निर्णय एकटा कस काय रद्द करणार हो? बरे, सरकारच्या निर्णयावर मुख्यमंत्र्यांनी बोललं तर समजू शकतं, कारण ते प्रमुख आहेत. मग हे एकटे एकटे कसे बोलणार? हिंगोलीच्या एल्गार परिषदेमध्ये, ओबीसी एल्गार परिषदेमध्ये असं सांगणार की आता ही शिंदे ही शिंदे समिती अशी आहे, तशी आहे, अमुक आहे, धमुक आहे. आणि दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये जाऊन पत्रकार घेणार, परिषद घेणार आणि सांगणार की इथं काम संपलेलं आहे, आता तिची गरज नाही, आम्ही तिला राज्यभरात काम करण्यास सांगितले नाही. शासनाचं जी आर आहे, शासनाच्या जी आर विरुद्ध बोलतात. शासनानं <clears throat> Maratha आरक्षणासाठी न्यायमूर्तींची समिती गठीत केली आणि त्यांना मानधन देण्याचं निश्चित केलं. तर हे म्हणतात की सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला नाही एवढा पगार दिला. पगार आणि मानधन यातला फरक अजून भुजबळ साहेबांना कळाला नाही, ही खेदानं गोष्ट नमूद करावी लागते. आणि ते म्हणतात backdoor entry, backdoor entry. ज्यांच्या तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी शासकीय कार्यालयामध्ये, शासकीय दप्तरामध्ये सापडलेल्या आहेत आणि त्या आधारे जर कुणबी दाखले मिळत असतील, आणि तेही केव्हाचे, सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि छगन भुजबळ मंत्री असताना कॅबिनेटमध्ये घेतलेला हा निर्णय आहे. म्हणजे चारमध्ये तुम्ही निर्णय घेता आणि चोवीसमध्ये तुम्ही त्याच्यावरून पलटी मारता, असं कसं चालेल साहेब? आणि त्याला ते बॅकडोर एंट्री म्हणतात आणि काहीही आरोप करतात, ते वाटेल त्या काहीही आरोप करतात. आता परवा तर नाशिकमध्ये ते असं बोलले की नाशिकमध्ये जरांगे पाटलाची शांतता रॅली येणार होती आणि ते असं म्हणतात की या रॅलीला पाच लाख लोक येणार होते. अहो साहेब, पाच नाही दहा लाख लोक आहेत ते, बघा फुटेज काढून पहा, सगळे मीडियावर लाईव्ह आहे ते. आणि ते म्हणतात की पाच लाख आलं तर नाशिक बंद झालं असतं. मग नाशिक सुरू होतच कुठं? हाही मोठा प्रश्न आहे. पहा तुम्ही सगळं त्या दिवस सगळं जाणून घ्या. आणि पुढं जाऊन ते त्यांचा फुतकार टाकतात की फक्त आठ हजार लोक आले असं पोलिसांचा रिपोर्ट आहे. आता आठ हजार लोक आले की नाही अख्खा महाराष्ट्र जाणतो. आणि पुन्हा असं म्हणतात की जरांगेने आता दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही फक्त अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडून आणून दाखवावे आणि आ आठ जागा अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात आणि आठ जागा निवडून आणून दाखवाव्यात. एक ते एक ललकारतात ते. तर ते बोलत नाहीत, ते वाक्य इतरांचे आहेत आणि ते काळ सांगेल. परंतु जरांगे पाटील हे अजब रसायन आहे, हे येणाऱ्या विधानसभेत दिसून येईल, कारण लोकसभेत त्याचा चमत्कार आलेला आहे, परंतु विधानसभेत दिसून येईल. तर अशा प्रकारचा हा फुतकार ते मारतात. त्यांनी पंचवीस वेळा उपोषण केलं पण कोणी लक्ष दिलं नाही. कोणी लक्ष नाही दिलं तर मुख्यमंत्री का गेले अंतरवालीमध्ये? एवढ्या मंत्र्याच्या फौजाच्या फौजा अंतरवाली सराटीत का गेल्या? केंद्रातल्या राज्यातल्या का गेले ते? म्हणजे भुजबळ साहेब हे फक्त सत्तेसाठी ही काहीही करणारं व्यक्तिमत्व आहे, परंतु अत्यंत खेदजनक आहे. अशा प्रकारचा जातीवाद पसरण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि ते दुत दुर्दैव आहे. ज्यावेळेस जरांगे पा म्हणजे जरांगे पाटलाचं आंदोलन पुढे गेलं होतं तर त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं की आता करेंगे या मरेंगे, आता दहशत माजवावी लागेल. कोण म्हणतंय? राज्यातला मंत्री म्हणतोय. असं मंत्री म्हणू शकतो का? मंत्र्याला असा अधिकार आहे का? परंतु हे का कुणास ठाऊक. आणि आरोप राज्यातल्या पोलिसावर आरोप करतात ते की ज्यावेळेस जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये गावबंदी झाली, पोलीस काय करतात? अहो, महाराष्ट्र पोलीस आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. आणि काही मनाला वाटेल तो आरोप करतात की अंतरवाली सराटीमध्ये गच्चीवर दगडांची ढीग होती. आता हे ते शोभलं पाहिजे, त्यांच्या वयाला शोभलं पाहिजे. परंतु काहीही असो, भुजबळ साहेब एक प्यादा आहे, त्यांचा बोलवता धनी दुसरा आहे आणि हे सर्वांनी ओळखून सोडलेलं आहे. आणि मराठा समाज हा न्यायालयात टिकणाऱ्या पन्नास टक्केच्या आतील आरक्षणावर आग्रही आहे आणि ते मिळवूनच थांबणार.